Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
एकोणीसशे सत्तेचाळीस या इसवी सनमध्ये अ, भारत आपला स्वातंत्र्य झालेला असून या स्वातंत्र्यासाठी बऱ्याचशा लोकांनी आपल्या जीवाची आहुती देऊन बरेचसं कुर्बानीसुद्धा दिलेलं आहे या देशासाठी. त्यामुळं हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे. आपण ह्या स्वातंत्र्यामध्ये जगत आहोत आणि त्यानिमित्तानं आज आपण पंधरा ऑगस्ट ह्या दिवशी अ, झेंडा आपण अ, ध्वजवंदन करत असतो. आणि आपण तसंच समर्थ इंजिनिअरिंग ही सुरुवात ही फार कष्टातून अ, झालेला असून सुरुवातीला आपल्याकडं काहीच नव्हतं. ड्रिल नव्हती, ड्रिलर नव्हते, टॅप नव्हते. एक दोन मशीनमध्ये आपण सुरुवात केलेला असून आज आपण गरुड झेप घेतलेला आहोत. आणि असंच आपण गरुड झेप घेऊन प्रयत्न करून आणि मालकांना सहकार्य करत एकजुटीनं काम करून आपल्याला हे कारखाना असंच पुढं घेऊन जायचं आहे. आणि ब पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त मालकांना आणि आमच्या मित्रपरिवारांना सर्व सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
बात करेंगे. एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनानिमित्त समर्थ इंजिनिअरिंगकडून झेंडावंदन करण्यात आलेलं आहे आणि माझे सहकारी आणि माझे कर्मचारी या नात्याने मी सगळ्याचं अभिनंदन करतो. आणि या प्रजा पंधरा ऑगस्ट निमित्ताने आपलं कारखाना आज पाचव्या वर्षातनं पदार्पण पूर्ण केलेलं आहे आणि असंच वाटचाल यशस्वीरित्या हो हे सगळ्याकडनं, सगळ्याच्या वतीनं समर्थ इंजिनिअरिंगचे मालक या नात्याने सगळ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.